राज ठाकरे यांना उभे करायची कोणाची हिंमत नाही. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर स्वतःच्या हिमतीवर स्वतःचा पक्ष निर्माण केला आहे. राज ठाकरे यांनी जनतेशी संवाद साधला व महत्त्वाची घोषणा केली. महायुतीला पाठिंबा दिला त्याचे मी स्वागत करतो. मनोमन सर्वांना वाटत होते की राज ठाकरे यांनी युतीमध्ये यावे. काल शिवालयातील झालेल्या मविआच्या पत्रकार परिषदेत ते उबाठा गटाच्या नेत्यांनी मोदींसोबत केलेल्या शिवसेनेला चायनीज माल म्हणून उल्लेख केला. मला त्यांची कीव करावीशी वाटते. ज्या बाळासाहेबांनी शिवसेना सांभाळली त्या शिवसेनेला चायनीज माल म्हणून हिणवले हा शिवसैनिकांचा अपमान आहे. बैठक मातोश्रीवर पत्रकार घ्यायला पाहिजे होती. महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. महायुतीतील पक्ष उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याचा प्रचार करतील. या जागेचा प्रश्न सुटला आहे. नरेंद्र मोदी नागपूरमध्ये आहेच, त्यामुळे घोषणा आज होणे शक्य नाही, पण उद्या जाहीर केली जाईल. विजय वडेट्टीवार देखील काही दिवसांनी आमच्यासोबत येतील. विजय वडेट्टीवार यांचं काँग्रेसमधील अस्तित्व अख्खा महाराष्ट्र पाहतो आहे.
महायुतीमध्ये कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. महायुतीचे ज्या जागा वाटप होतील ते क्लिअर होतील आणि महायुतीचे जे उमेदवार असतील, भाजपचा असला तर राष्ट्रवादी आणि शिवसेना त्याचा प्रचार करेल. आता मनसे सुद्धा त्यांचा प्रचार करेल. ज्या ठिकाणी शिवसेनेचा असेल तिथं भाजप, राष्ट्रवादी, मनसे त्याचा प्रचार करेल आणि ज्या ठिकाणी भाजप असेल त्या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे त्यांचा प्रचार करणार. प्रत्येक उमेदवाराबद्दल कोणताही उमेदवार असला तर त्याच्या विरोधात एक जण सपोर्टमध्ये तर दुसरा विरोधात असतो. म्हणून जो योग्य उमेदवार आहे तर शिंदे साहेब त्याच्या नावाची घोषणा उद्या करतील.
छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी आता भाजपने पण तयारी सुरू केली आहे.
भाजपतर्फे डॉक्टर कराडांनी अनेक दिवसापासून मागणी केली, ते आम्हालाही भेटले होते, परंतु युतीमध्ये जागा गेल्यानंतर कराड सुद्धा शिवसेनेचं काम करतील.
त्यांच्या पीक सर्वेमध्ये आपण मागे पडला तिथे शिंदे.
कोण कुणाच्या सर्वेमध्ये काय पडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्याचा आता ही वेळ नाहीये. उद्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाईल. निश्चितच आहे, भाजपच्या पक्ष कार्यकर कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षाचा विस्तार केला पाहिजे, पक्ष वाढवला पाहिजे आणि हे प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता करत असतो. म्हणून फडणवीस साहेबांनी जे काही विधान केलं ते पक्षाच्या कार्यकर्त्याला एक पुन्हा बूस्ट करण्यासाठी किंवा पुन्हा त्याला एक उभारी आणण्यासाठी केलेलं विधान आहे. म्हणून त्यांचं पक्षाचं कार्यालय झालंय. आणखीन तिथं पक्ष जोमाने वाढव अशा आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. अंजलि दमानिया को पूछ कौन रहा है? ये चिमनी बीच में बीच में क्यों बोलती है? राजकीय अस्तित्व आहे, कोणत्या पक्षाचे आहात तुम्ही? काहीतरी ट्विट करायचं, कुठेतरी आपलं नाव अस्तित्वात आणायचं, कुठेतरी फोकसमध्ये आणायचं. अरे बंद करा हे धंदे. म्हणून यांच्यावर कॉमेंट्स करणं योग्य नाही आहे. आणि ज्यांनी शिवसेना प्रमुखाला त्रास दिला आहे त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, यामुळंच या उबाठा गटाचे हे हाल झालेले आहेत. त्यांना कुठंही थारा आता मिळत नाही.
तुम्ही जे कालचं जर चित्र पाहिलं असेल तर त्यांच्यामधला तो विभीषण तो त्या स्टेजच्या पुढे मागं असा करत होता आणि हा हे चित्र अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. म्हणून आघाडीमध्ये तुम्ही किती वल्गना करा, आता कितीही तुम्ही तुम्ही आरोप प्रत्यारोप करायचा प्रयत्न करा, परंतु या लोकसभेमध्ये ही आघाडी नेस्तनाबूत होईल एवढं मात्र खरं आहे. म्हणून आघाडीचे जे काही आजच्या घडीला जे चाललंय त्या महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यामुळं त्यांना आता त्यांची जागा निश्चित पाहायला मिळेल.
त्यांची गरज होती.
राज ठाकरेंना उभं करायचं कोणाची हिंमत नाहीये. राज ठाकरे हे नेतृत्व मी अनेक चाळीस वर्षापासून पाहतोय. शिवसेना प्रमुख जेव्हा मराठवाड्याच्या दौऱ्यावर असायचे किंवा कुठे जे जायचे त्या टायमाला राज ठाकरे हा सावलीसारखा शिवसेना प्रमुखाच्या बरोबर असायचा. अनेक वेळा जर तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा त्यांनी शिवसेना प्रमुखाशी संबंध तोडले त्या दिवसापासून आज तागायत त्यांनी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्यांचा पक्ष चालवलेला आहे. म्हणून आम्हाला त्यांना ते नाहीत म्हणून हे घ्यायचं असा रिप्लेसमेंट राज साहेबांची होऊ शकत नाही. तर त्यांचं एक वेगळं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडे असलेला जो मास लीडर ज्याला म्हणतात तो बेस त्यांच्याकडे आहे, म्हणून त्याचा फायदा हा महायुतीला होणार. आताचं विभाजन होऊ नये. काही ठिकाणी थोड्या बहुत फरकाने उमेदवार जर मागं पुढे आला तर काही जरी असले तर राज ठाकरे साहेबांच्या मागे जर काही मास आहे, त्यांचे एक मतदान आहे, ते मतदान आम्हाला आता प्लसमध्ये येणार आहे. म्हणून आता धाकधूक वगैरे काही संपलेली आहे, म्हणून आता पंचेचाळीस प्लस करू. आम्ही जे सांगतो ते ठामपणे सांगतो आणि उघडपणे बोलतो, म्हणून आम्ही लपून काही बोलत नाही. होती थोडी भीती, पंचेचाळीस ते चाळीस होतात का बेचाळीस होतात, परंतु आता पंचेचाळीस पार करणार एवढं मात्र निश्चित आहे.
मग राज ठाकरे महायुतीचा प्रचार करतील का?
ठाण्याची सीटवर पण
नक्कीच करतील. राजसाहेबांच्या सभा या सर्व ठिकाणी होतील, संभाजीनगरला सुद्धा होणार आहे. म्हणून आता त्यांचा कार्यक्रम घेऊन, त्यांचा असलेला दौरा घेऊन त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर त्यांच्या सभेचं आम्ही आयोजन करणार आहोत. त्यांनी दावा करणे त्या वरच्या वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा संपूर्ण झालेली आहे, म्हणून सांगितलं उद्या काही नावाची घोषणा केली जाईल.
वाघ.
वडेट्टीवार वाघ म्हणतात हे काय कमी आहे? शेळ्याच्या कळ कळपामधलं एखाद्याने दुसऱ्याला वाघ म्हणणं हे याच्यासाठी काळीज लागतं. आणि मला वाटतं वडेट्टीवार सुद्धा काही दिवसानंतर आमच्याकडे येतील, याची सुद्धा त्याच्याबद्दल थोडं शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व, नाना पटोलेचं काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व हे अख्खा महाराष्ट्र पाहतोय, म्हणून त्यांची असलेली बेचैनी ते काही दिवसानंतर उघड करतील एवढं मात्र निश्चित आहे.
भुमरे खासदार झाले की पालकमंत्री तुम्हीच का? भुमरे खासदार झाले की पालकमंत्री तुम्हीच?
मी या गोष्टीवर तर चर्चा करायला बसलेलो नाही.
ओके.
कोण पालकमंत्री होईल, मग हा कोणी गोटा खेळेल, अशा अशा ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणे योग्य नाही आहे. या ठिकाणी जे महाराष्ट्रातले प्रश्न आहेत त्यावर मी बोलणार आहे.
त्यांचं मत आहे ते.